Srushti madam, welcome.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी ज्योतिषाचार्य Dr. Srushti More Kolhapur वरून बोलते. Train The Trainer ह्याच्यामध्ये नक्की काय शिकायला मिळेल असं मी गेस केलं नव्हतं, परंतु जी माझी अपेक्षा होती की बाबा फेसबुकला गेल्यानंतर लोक ऍड टाकतात आणि तिथं क्लिक केल्यानंतर डायरेक्ट व्हॉट्सअपला येतात आणि झूम मध्ये असं काहीतरी आपण शिकतो, असा आपला कोर्स लॉन्च व्हावा. सरांनी पहिले दुसरे सेशन दिल्यानंतरच इतकं छान प्रॉम्प्ट वगैरे दिले आणि ते केल्यानंतरचा आनंद तर खूप अप्रतिम होता. म्हणजे मला अजूनही ते खूप आनंद वाटतो करताना. जे माझे टॉपिक आहे ते लिहिण्याची टेक्निक किंवा ऍड करण्याची टेक्निक किंवा जे आम्ही ऍड साठी बनवणारे चित्र वगैरे जे काय टाकत होतो त्याच्यामध्ये किंवा टॉपिक नेमके कोणते टाकावे या पद्धतीने थोडं मिसमॅचिंग असल्यामुळे आम्ही त्या पद्धतीने भरारी घेऊ शकत नव्हतो. सरांनी सांगितल्यानंतर अगदी म्हणजे 8 दिवसामध्ये ती भरारी घेतली, तो कोर्स लॉन्च पण झाला. माझा विषय होता ॲस्ट्रॉलॉजी आणि ॲस्ट्रॉलॉजी मध्ये माझ्याकडे अनलिमिटेड विषय आहेत की ते मला सगळे असे लॉन्च करायचे. सरांच्या त्या अतिशय सोप्या पद्धतीनं जे काही शिकवलं त्यांनी की नेमकं तुम्ही काय केलं पाहिजे, टॉपिक कसा निवडला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणते कंटेंट वापरले पाहिजे, ऍड करण्याची टेक्निक कोणती वापरली पाहिजे, त्याच्यामध्ये लिंक कशी टाकली पाहिजे, असे सगळे जे काय त्यांनी शिकवलेलं होतं ते सगळे सब्जेक्ट आम्ही त्यामध्ये यूज केले. आणि पहिल्या ऍडला 1.5 दिवसामध्ये म्हणजे रात्री आम्ही 12च्या दरम्यान काहीतरी ते ग्रुपला सोडलं आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत 200 लोक त्या ग्रुपला जॉईन झाली. आणि असे 4-5 ग्रुप आहेत, त्या सगळ्या ग्रुपला फुल लोक आहेत, म्हणजे 100, 150, 200 असेच लोक आहेत, अजूनही हल्ले नाही आहेत. आणि लोक 1 to 1 सुद्धा मीटिंगला आहेत, त्याचबरोबर क्लासेस सुद्धा चालू आहेत. आणि काही सेशन माझे अगदी 8 दिवसामध्येच माझे 4-5 सेशन झाले झूम मध्ये आणि त्याचा प्रतिसाद अतिशय चांगला आलेला आहे. त्यामुळे जे आम्हाला जे अपेक्षित होतं की आम्हाला लोकांनी बाबा सगळं असं नाव माहितीये, परंतु ते झूम मध्ये गेल्यानंतर क्लिक होऊन आमच्यापर्यंत यावं आणि आमचे कोर्सेस लॉन्च व्हावं, हे सरांनी खूप सुंदर पद्धतीनं अतिशय सहज म्हणजे खूपच छान त्यांची सांगण्याची टेक्निक आहे. खरं तर हा क्लास संपू नये असं वाटतं नेहमीच बसल्यानंतर, आणि आम्हाला कशाचंही भान नसतं. महाशाळेला मी जॉईंट असतो आणि मला खूप छान आतापर्यंतचा म्हणजे अनुभव आलेला आहे. आणि ती माझी ऍड लोकांना पण आवडते, हे तुम्ही कसं करता, काय करता, कशा पद्धतीने करता. बऱ्याच लोकांना मी सुचवलेलं आहे की तुम्ही इकडे तिकडे काय जाऊ नका, बाबा Mahashala प्लॅटफॉर्म इतका चांगला आहे जिथं आमच्या सरांचं सहज सोप्या मराठी भाषेमधलं हा एक महत्वाचा विषय आहे की इंग्लिश इंग्लिश बोलल्यामुळे इंग्लिश इंग्लिश वाचायचं नेमकं काय आणि कुठे गेल्यानंतर काय होईल, आम्ही चुकलं तर काय होईल, ह्या भीतीमुळे टेक्नॉलॉजीचं नॉलेज नसल्यामुळे खूप लोक पाठीमागे आहेत. आणि मीही तसेच त्यामुळे होते की बाबा कुठेतरी गेलो आणि मोबाईल काय हॅक झाला हल्ली तर आपल्या लिंक सगळ्याला जॉईंट आहे, काहीतरी झालं तर आपले पैसे पैसे पण उडतील. <laughs> अशा काही जी एक भीती होती, सरांनी ती सगळी भीती घालवली आणि खूप छान पद्धतीने आम्हाला शिकवलेलं आहे. ऑनलाईनचे सेशन सुद्धा खूप चांगले झाले, त्याचबरोबर ऑफलाईनचा प्रवास तर अप्रतिमच होता. मला इतका आनंद वाटतो ह्यामध्ये की खूप लांबून लांबून लोक येतात, कोणी कुठून आहे माहिती नसतं, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात आणि ती शिकण्याची जी धडपड आणि रिटायर माणसं सुद्धा इतक्या उमेदीने शिकतात, हे बघून खरं तर आम्हाला रडायला सुद्धा आले की इतकं बॉन्डिंग चांगलं, सर हाताला धरून सगळ्यांना शिकवतायत, सगळे इतके खेळीमेळीत शिकतायत आणि अजिबात वाटत नाही की आम्ही कुठेतरी बाबा बर्डन खाली आहे, टेन्शन खाली आहे, हे आमचं येणार नाहीये, आमचं काय पैसे वाया जाईल, हा तर कधी विचार सुद्धा येत नाहीये, म्हणजे आला पण नाही. सरांनी इतकं छान शिकवल्यामुळे प्रत्येकाचे कोर्सेस लॉन्च झालेले आहेत. माझा तर 8 दिवसाचा एक्सपिरियन्स, 8 दिवसामध्येच मी महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यातून पोहोचलेले आहे आणि खूप नावलौकिक पण झालेलं आहे. ऑलरेडी होतं त्याला महाशाळेची ही जोड, त्याच्यामुळं खूप कमी वेळात भरारी घेतली, कारण सरांची शिकवण्याची सहज सोपी पद्धत. त्यामुळे खरंच मी महामुनी सरांना तसेच आपल्या महाशाळेला धन्यवाद देते. तसेच आपली सगळी टीम सुद्धा इतकी छान आहे की सगळ्यांशी खेळीमेळीनं बोलणं, एकमेकांशी कम्युनिकेशन करणं, एकमेकांची ओळख आणि रिलेशन्स ठेवणं हे फक्त महाशाळेमध्ये होते. कारण इतर ठिकाणी शिकलेत, निघून गेलेत, कोण कुठे काय करतो, परत तो आपल्या संपर्कात आहे नाही ह्याची चौकशी नसते. परंतु इथं 1 to 1 ला सगळे एकमेकाशी चांगल्या पद्धतीनं कनेक्ट आहेत, महाशाळेच्या बाबतीत कनेक्ट चांगली आहेत. हा आनंद खरं तर अप्रतिम आहे, कारण माणूस जन्माला येतो आणि जातो, परंतु मरावे परी कीर्तिरूपी उरावे आणि संघ असावा चांगल्या संगतीचा, त्यावेळेलाच आपण सगळं अगदी प्रगतीला, यशाला आणि नावारूपाला असतो. त्याचबरोबर हे महाशाळेचा संघ, Mahashala ही आमची खरंच खूप छान शाळा आहे आणि सगळ्यांनी नक्की म्हणजे ऑफलाईन पर्यंतचा प्रवास करावा, तो आनंद सुद्धा घ्यावा. शिक्षणाबरोबर एकमेकाचा सहवास, माणुसकी, एकमेकाची ओळख, बोलल्याशिवाय ओळख होत नाही हा महत्वाचा विषय असल्यामुळे कॅमेरे ओपन हे शेवटी का असे करावे लागतात, त्याशिवाय आपण लॉन्च होतच नाहीये. हे शेवटी कळायला लागतं की बाबा चेहरा नेमका काय, तुमचा चेहरा पहिल्यांदा ऑनलाईन आणणं हेच मार्केटिंगचं स्किल आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने चेहरे समोर आणा. आज आता मगाशी सरांनी ते सांगितलं की त्यांचं किती मोठं स्किल आहे, परंतु कॅमेऱ्याला आता मी कसं जाऊ, ही एक थोडक्यात भीती असते. तर कॅमेरा समोर आल्यानंतर त्यांचं व्यक्तिमत्व किती ग्रेट आहे हे समजलं. हीच ओळख आपल्याला जगाला द्यायची आहे आणि जो कोणी डिजिटल येईल तोच सक्सेस राहणार. हीच आता कलियुगाची गाथा आहे म्हणायला हरकत नाही. त्यामुळे महाशाळेची गाथा नक्की वाचायला शिकलं पाहिजे, तेव्हा कलियुगाच्या गाथेमध्ये आपण सक्सेस राहणार आहे. एवढंच मी म्हणेन. धन्यवाद.
Thank you madam. आता बघा, तुम्ही एका साईडला मॅडम सांगत होते तेव्हापासून आपण लेवल 3 मध्ये जे लोक आले आणि त्यांनी त्यांचे हे जे काही व्हिडिओज केलेले आहेत, वेगवेगळे फोटो केलेले आहेत, वेगवेगळे रील्स बनवलेले आहेत, तर इथं तुमचं फोटो सेशन पण होत असतं, त्याबरोबर तुमचे व्हिडिओ तयार करण्याची एक यंत्रणा करून दिली जाते. असे काही गमतीशीर फोटो पण त्यांनी AI टूलच्या माध्यमातून करून बघितलेले आहेत आणि वेगवेगळ्या वयाची, वेगवेगळ्या विषयाची लोक या सेशन मध्ये आलेत. आता बापूसाहेब थोरात बघा आज तुम्हाला सेशन मध्ये आहेत, आताच बघितलेले करपे सर पण आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या लुक मध्ये आपण ही लोक बघतोय आणि हे कोणी तयार केलंय तर हे AI न तयार केलंय. आपला लुक किती चांगला करून दिलेला आहे. असे जर फोटोग्राफी आपल्या याच्यावरती टाकली, पोस्टरवरती टाकली तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण आपलं काम हलकं करून घेऊ शकतो. वेगवेगळे ड्रेस कोड मध्ये आपण फोटो सेशन करून घेत असतो, व्हिडिओ सेशन करून घेत असतो, त्याला क्लिअरिटी देत असतो. हे सगळे कामं इथं एकत्र बसून त्यांच्याकडून करून घेतली जातात. तुमचं प्रेझेंटेशन बाहेर जाऊन सुद्धा ऑनलाईन वरती तुम्हाला कसं देता येईल, ऑफलाईन वरती कसं देता येईल, इथं आपल्याकडे इंटरॅक्टिव्ह स्क्रीन बोर्ड आहे, याचं पण प्रॅक्टिकल तुमच्याकडनं करून घेतलं जातं. या सगळ्या बाबी ऑफलाईनला आल्यानंतर आपल्याला करायच्या आहेत. मात्र ऑनलाईन वरती जे आपण करू शकतो त्याच्यासाठी लेवल 1, त्यानंतर लेवल 2 आणि मग लेवल 3 अशा पद्धतीचे कोर्सेस आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. इथं तुम्ही बघताय की प्रत्येक व्यक्ती जर इथं बघितलं तर त्यांना उभा राहून स्क्रिप्ट पाठ करून घेतली जाते, उभा राहून सगळ्यांना बोलायचं प्रॅक्टिस दिलं जातं. या सगळ्या बाबी एकत्र करून जो सेटअप आहे तो कशा पद्धतीने लावायला पाहिजे, कोणकोणतं साहित्य तुमच्या बरोबर असणं गरजेचं आहे, या सगळ्या बाबी समोर हाताला धरून तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथं बघत असाल तर प्रत्येकाचा व्हिडिओ बनवून घेतलेला आहे, प्रत्येकाला उभा राहून अगदी छडी घेऊन प्रत्येकाकडनं हे तयार करून घेतलेलं आहे. आता ज्या मॅडम आपल्याशी बोलत होत्या त्या मॅडमला पुन्हा एकदा ह्या स्मृतींना उजाळा मिळाला असेल की यस आपण तिथं उपस्थित होतो आणि त्यावेळेला आपण काय काय केलेलं आहे. सगळ्या लोकांचा हा परिचय जर तुम्ही बघितला तर हा एक व्हिडिओ आहे या संदर्भामध्ये. सगळ्यांना कल्पना दिलेली आहे. तर इथे पाठीमागील बॅचचे तुम्ही चालवत होता नंतर तिघ जण मिळून आणि पूर्ण सपोर्ट कंपनीचा प्लस आपल्या बरोबर हे लोक आहेत, याचाच खूप मोठा आनंद आपल्याला आहे. आणि आज अशा लोकांना हेमंत सरांना पण भेटायला आवडेल म्हणून ते आले, तर त्यासाठी पहिले एकेकाने परिचय आपला जागेवरती करून द्या. जागेवरती म्हणजे आहे असेच.
मी Om Prakash Karpe, certified auditor and tax consultant आहे. NGO, income tax, GST याचे 34 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. त्याचबरोबर ई मेडिकलचं सेंटर भोसरीला सुरू करत आहे.
पहिलंच
नमस्कार, मी विजय गालमे, पंढरपूरहून आहे. अबॅकस ट्रेनिंग देतो मुलांना, अबॅकस.
अबॅकस का ट्रेनिंग देत आहे? ओके.
नमस्कार, मी गणेश वाघ, मी जळगावहून आहे. मी बालकांना हे करतो, पॅरेंटिंग कोर्स.
पॅरेंटिंग.
नमस्कार, मी Bapusaheb Randhire, Shrinivas health and wellness centre आपल्या सहकार्याने लोणीदंड या ठिकाणी चालू आहे.
नमस्कार, मी जयंत टिंगणे. मी नागपूरवरून आहे आणि सायंटिफिक ऑफिसर म्हणून गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो.
Scientific officer?
As a pathologist.
Okay.
ये नहीं, इनका भी सेंटर नागपुर का है.
नमस्कार, माझं नाव विजय देसाई, मी पुण्यातनंच आहे. गेले 30 वर्ष झाले आयटीमध्ये काम करतो, हार्डवेअर नेटवर्किंग ह्याच्यामध्ये. आता अर्ली रिटायरमेंट घेऊन कोचिंग बिझनेस चालू करायचा विचार आहे.
My name is Pragya Patil. Since 26 year I am acupressure specialist.
You are a Acupressure specialist.
Acupressure specialist.
नमस्ते, स्नेहल काळे, पुण्यातून आहे. योग इन्स्ट्रक्टर पण आहे, पण आत्ता सध्या पेरेंटिंगना हेल्प करण्यासाठी पेरेंटिंग कोर्स लॉन्च करते.
नमस्कार, Chandrakant Nimbalkar, Shivrudra health and wellness centre, Kolhavali, Pune.
नमस्कार, सूरज जाधव. मी बँकिंगमध्ये इन्शुरन्स आणि लोन्स कन्सल्टंट आहे गेली 7 वर्षापासून.
नमस्कार, मी ज्योतिषाचार्य Dr. Srushti More, न्यूरोलॉजिस्ट, वास्तुतज्ञ आणि astrologist, all subject trainer and consultant.
नमस्कार, मी पुंडलिक पाटील, पालघरवरून आहे. डायरेक्ट सेलिंगचं काम करतो.
Yes sir. नमस्ते, मैं डॉक्टर श्रीकांत प्रकाश सुरत, संभाजीनगर से हूँ. इंग्लिश स्पीकिंग और पर्सनालिटी डेवलपमेंट के अंदर तकरीबन 18 सालों से काम कर रहा हूँ. Thanks sir.
Thank you, thank you, thank you. आता आपण जो व्हिडिओ बघितला त्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या वयाची, वेगवेगळ्या ठिकाणाची, वेगवेगळी विचारांची लोक एकत्र येतात आणि स्वतःचे कोर्सेस मार्केटमध्ये आणण्यासाठी महाशाळेसोबत राहतात. त्यांचे कोर्सेस आता सुरू झालेले आहेत, पेड कोर्सेसमध्ये ते लोक आले आहेत आणि अवघ्या एका महिन्यामध्ये ही क्रांती झालेली आहे. कारण Chat GPT आणि AI tool वरती आधारित असणारा हा कोर्स तुमच्या सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त राहणार आहे. ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत हे कोर्सेस केलेले आहेत त्यांचे रिझल्ट तुम्ही आता बघितले. कशा पद्धतीनं ऑफलाईन आणि ऑनलाईन याचं शेड्यूल केलेलं आहे, तर 50 तास आपण ऑनलाईन घेतो, 50 तास ह्याचे ऑफलाईन असतात आणि त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे कोर्स समोर बसून तयारच करून घेतला जातो. इथपर्यंत तुमची पूर्णपणे झेप आणखी मोठी झाली पाहिजे यासाठी Chat GPT आणि AI टूलचा आधार अगदी सहजगत्या तुम्हाला शिकवला जातो. तुम्ही हे सगळे कोर्सेस स्वतः तयार करू शकता आणि अशा पद्धतीचे कोर्सेस करून तुम्ही तुमचं 1 लाख रुपये महिना उत्पन्न कमवण्याचं स्वप्न अगदी ते स्वप्न न राहता प्रत्यक्षात उतरवण्यासाठी Mahashala तुमच्यासोबत कायम राहत असते. कारण तुमचा हा कोर्स लवकर प्लॅटफॉर्मवरती यावा यासाठी आमची टीम सातत्याने तुम्हाला सपोर्ट करत राहते. डिस्क्रिप्शनमध्ये आणखी डिटेल्स दिलेले आहेत, ग्रुप दिलेला आहे, विजन सेटिंगचा फॉर्म पण दिलेला आहे. कृपया तो फॉर्म भरून घ्या आणि त्याप्रमाणे आपली 1-to-1 meeting confirm करा. तुमचा कोर्स लवकरच आपल्याला लॉन्च करायचा आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.